केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. पंचपक्वान्नांचं वाढलेलं ताट पोटभर जेवल्यानंतर ही शिळी भाकरी तुमच्या पुढे टाकली आहे. आणि दासबोधामध्ये किंवा समर्थांच्या मूर्खांची लक्षणं आहेत, त्याच्यामध्ये एक लक्षण आहे की इच्छा नसताना जर बोलत असेल तर बोलणारा मूर्ख आहे. पण दासबोध आपण रोजच्या जीवनात कसा अनुभवतो त्याचं एक आज उदाहरण देतो मी दिग्पालजी. खूप लोकांमध्ये वावरायची सवय असल्यामुळं आज सकाळी एक वेळेत लग्न लागलं म्हणून रावेतला 12 वाजता मी लग्नाला हजर होतो. मजा बघा, लग्न झाल्यानंतर माझी एक वर्ग मैत्रिणी, तिच्या मुलीला मुलाचं बारसं होतं म्हणून तिथून हडपसरला गेलो. म्हणजे विवाह, विवाहानंतर संतती, त्या बाळाचं बारसं, आणि त्याच्यानंतर मला अचानक फोन आला, कोरेगाव भीमा आहे तिथे एका माझ्या मित्राची आई एक्सपायर्ड झाली, म्हणून मला तिकडे जावं लागलं. विवाह, जन्म, मरण, घरी आलो, आंघोळ केली, इकडे आलो, कार्यक्रम काय तर सुलेखन. लेखन कधीच सुटत नाही. कसं सुटत नाही? जन्माला आलं की पाचवी लिहिते, पाचवी कपाळावरती, बरोबर ना? कशाचं पूजन होतं पाचवीमध्ये? आपला सनातन धर्म आपल्याकडे त्या पाचवी बऱ्याच ठिकाणी बऱ्याच पद्धतीने पूजली जाते, पण पाचवीच्या ठिकाणी कागद आणि पेन ठेवला जातो, पुढे दौड ठेवली, इथून सुरुवात होते आपल्या सुलेखन. पण आयुष्यभर आपण जे काही लेखन करतो कर्माचं, चांगलं वाईट, ते तिथं तो वरती लिहितो ना चित्रगुप्त. त्यामुळे तुम्हाला नरकात ढकलायचं का स्वर्गात, ते सुद्धा लिखाण चालू आहे तुमचं. म्हणून आपण आपलं जीवन अतिशय आनंदाने लिहायचं असेल ना, तुम्हाला सांगतोय, ऐकायला लागणार आहे तुम्हाला, मला माहिती आहे तुम्हाला फक्त बक्षीस घ्यायचंय, माझं ऐकायचं नाहीये. आपल्याला ना आपल्या कामाप्रती काम ठेवणं, आपल्याला आपल्या देवदेश धर्माप्रती जागृती ठेवणं, कुचाळक्या न करणं, निंदा न करणं, आपण जीवनामध्ये स्वतःची प्रगती करता करता समाजाची प्रगती करणं, आपल्या आईबाबाचं नाव उज्ज्वल करणं, आपल्या देवदेश धर्माचं नाव उज्ज्वल करणं, हे सुद्धा तुम्हीच लिहिणार आहात, लक्षात घ्या. तुमचंच लिखाण आहे, हे लिहायचं आहे, तुमच्या कर्मात लिहायचं. आणि स्वामीजी मेल्यानंतर जे पीठ मांडतात ना, त्याच्यावर आत्मा येऊन लिहितो की तो पुढचा कुठला जन्माला नाही. म्हणजे जन्माला आल्यापासून ते मेल्यानंतर पीठावर लिहिण्यापर्यंत लेखन येतच. त्यामुळे लिखाणाला फार महत्व आहे. आणि म्हणून आम्ही जेव्हा जातो, आपण जेव्हा प्रवास करतो तेव्हा ट्रकच्या मागं बरीच वाक्य लिहिलेली असतात. ते असतं सुलेखन, पण ते शुद्ध लेखन नसतं. वहिनींची माया, त्यांना वहिनींजी म्हणायचं असतं. तर अशा प्रकारे मुद्रा राक्षसाचे खूप विनोद निर्माण होतात. तर मी आता जास्ती बोलणार नाहीये. तुम्ही तुमचं जीवन सुलेखित करावं. तुम्ही कोणाचाही, मी आता जपानला गेलो होतो सर, तुम्हाला सांगतो, ते जपानी लोक आहेत ना आपल्यासारखे त्या ह्याच्यात रेल्वेत काही बडबड करत नाहीत, ते आपल्या कामाशी काम ठेवतात. देवदेश धर्माप्रती ते कट्टर आहेत. तिथं आमची चर्चगेट सारखं एक स्टेशन आहे तिथं टोकियो, तिथं माझ्या मित्राची बॅग हरवली, ऐकण्यासारखा किस्सा आहे. त्याच्यामध्ये पासपोर्ट, 2 घड्याळ, काही लाख रुपये. दुसऱ्या दिवशी ती जशीच्या तशी सापडली. आपल्याकडे झालं असतं का असं?
हॅलो, कोण बोलतंय?
दुसरी गोष्ट, सार्वजनिक बाथरूम, संडास इतके स्वच्छ आपल्याकडे कसे असतात नाही.
कोण बोलतंय?
तिथे दुकानं भरलेली, पण दुकानावरती विक्री करण्यासाठी माणूसच नाही. प्रत्येक जण जातोय. मी त्यांचं कौतुक करून आपल्या देशाची निंदा नाही करत आहे, पण त्यांच्याकडनं या गोष्टी शिकल्या पाहिजे. जापानी लोकांना इंग्रजी बोलायला येतं तरी पण ते जापनीजच बोलतात. आपण फक्त भांडतच बसतो, मराठी बोल, मराठी बोल, मराठी बोल. तर हे काही गोष्टी आपल्याला सगळ्यांकडनं शिकून घेऊन आपलं आयुष्य आनंदी बनवलं पाहिजे, बरोबर आहे की? आपल्यामध्ये स्पर्धा जरूर असावी, परंतु आपण एकमेकांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, दुसऱ्याचं कौतुक केलं पाहिजे, आपला अहंकार कमी केला पाहिजे, दुसऱ्याला मोठं म्हणण्याची आपली प्रवृत्ती पाहिजे. तर हे सगळं छान असा अहंकार वगैरे आपण आपला कमी केला तर आपल्या जीवनाचं लेखन खूप सुंदर होईल. आणि मला फार मोठं आश्चर्य वाटलं जेव्हा मला सुलेखनासाठी बोलवलं ना, तर माझं अक्षर एवढं घाणेरडं आहे, जसं ते म्हणले, कमीत कमी स्वतः लिहिलेलं स्वतः वाचत नाही हे मान्य आहे, पण मी लिहिलेलं माझं मलाच वाचता येत नाही कधी कधी. तर हरकत नाही. माझे वडील खूप चांगले चित्रकार होते आणि ते खूप छान फर्राटेदार अक्षरं काढायचे. त्यांची पुण्याई म्हणून कदाचित मला आज स्वामींच्या शेजारी बसण्याचा मान मिळाला. आणि मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने एवढं सांगतो की पुढच्या वेळेस तुमच्या बाळांना काही आणखीन भरगच्च बक्षिसं द्यायची असतील तर मला सांगा, मी देतो. हां, तुम्हाला कुठलीही आर्थिक, कुठलीही मानसिक आणि कुठलीही शारीरिक, म्हणजे मला तुम्ही झाडू मारायला लावा, मी येतो. खूप छान वाटते ही सगळी कामं करायला. आणि अशी टवटवीत पोरं आहेत. आजकाल आम्ही आमच्या मुलांना 36 म्हटलं म्हणजे किती, मग त्याला सांगायचं 36. ही दैन्य अवस्था आपल्या सर मराठीची झालेली. आणि तुमच्याकडे बघितलं ना तर मला असं वाटतं की तुम्ही ही जी पोरं दिसतात ना, छान छान गोंडस चेहरे, हे तुम्ही आहे ना ही मराठी पण जगवणार, धर्म पण जगवणार, देश पण वाढवणार. आणि तुमच्या मागे ही जी मुख्याध्यापक शिक्षक मंडळी आहेत ना, त्यांना पाहून सुद्धा खूप बरं वाटलं. नाहीतर आजकाल सर फालतू रील्सचा जमाना आहे, मुलं ना फालतू गोष्टीमध्ये सर्फिंग करत राहतात. तुम्ही ते सगळं बंद करून, कारण आपल्याला बघा गुगलला आपण एखादी गोष्ट विचारली तर तो चांगली पण सांगतो, वाईट पण सांगतो, तीच गोष्ट. आपण चांगलं घेतलं पाहिजे, बरोबर आहे? सिद्धी आणि प्रसिद्धी याच्यात फरक आहे सर. हल्ली फक्त प्रसिद्धीच्या मागं होता आपण, सिद्धीच्या काही मागं नाही. त्यामुळे अक्षर लेखनाबरोबरच रोजच्या जीवनात आपण कसं एकमेकांची प्रगती साधायची हे लेखन पण तुम्ही ठेवा. म्हणजे जेव्हा तुम्ही छान वागाल ना तेव्हा वरती चित्रगुप्त पण तुमचं छान लिहिल. ठीक आहे, चालेल, thank you, आभारी आहे साईराम. मला मुख्याध्यापक मंडळींचा विशेष आभार मानावं असं वाटतं, कारण इथं स्वतःच्या पोरांना जीवावर येतं शिकवायला, तिथंही लोकांची पोरं घेऊन तुम्ही शिकवता. माझे वडील शिक्षक होते वेलणकर हायस्कूलमध्ये, आणि सोपं नाही हो पोरांच्या एक एक प्रश्नांची उत्तरं देणं. त्याहीपेक्षा त्या शाळेत जे कर्मचारी, जे साफसफाई करणारे, त्या सगळ्यांचं खरोखरीच कौतुक वाटतं. आणि शाळा जगल्या तर मुलं निश्चितच चांगली घडतात. धन्यवाद. नाहीतर आजकाल आम्ही पाहतोय खूप बोलायला, पण आता जाऊ द्या, पोरं म्हणतील यांचं काय थांबायला तयार नाही. ओम साईराम. धन्यवाद. मी पुन्हा एकदा रोहितजींचे विशेष आभार मानतो. हा माणूस एवढ्या तळमळीने काम करतो. मुख्यमंत्री साहेब जेव्हा आपले शिंदे साहेब होते तेव्हा मी एवढा पाठपुरावा केला त्यांचा. रात्री 12ला त्यांचा मेसेज येऊ द्या, 1ला येऊ द्या, मी तेव्हा साहेबांना फोन करायचो, मेसेज करायचो. त्या पद्धतीने रोहितजींसारखी मंडळी अशा संस्थांच्या मागे, काळे सरांसारखी मंडळी, हे त्यामुळे ही संस्था आणखीन वाढणार आहे. त्यात आमचा काही सहभाग लागला तर जरूर सांगा. ओम साईराम. ओम साईराम.